या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
येत्या दहा तारखेला श्री चिदंबर स्वामी जन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे.
सोलापुरातील नई जिंदगी चौक, विजयनगर भाग एक येथील श्री चिदंबर महास्वामी सेवा सदन येथे श्री चिदंबर महास्वामी जन्मोत्सव सोहळा कार्तिक वद्य षष्ठी शके एकोणीसशे सत्तेचाळीस अर्थातच सोमवारी दहा नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. श्री चिदंबर महास्वामी जन्मोत्सवाच्या निमित्तानं विविध सेवा यावेळी करण्यात येणार आहे. सोमवारी दहा नोव्हेंबर रोजी पहाटे रुद्राभिषेक, दुपारी बारा वाजता पाळण्याचा कार्यक्रम आणि सायंकाळी सहा वाजता पालखी सेवेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती श्री चिदंबर गुरुजी आणि श्री व्यंकोबा गुरुजी यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
श्री गणेश गुरु शिवचिदंबरेश्वर कुलिष्ट देवताभ्यो नमो नमो नमः. चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा चिदंबर नमस्ते अस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावास चिदंबर नमोस्तुते. श्री योगेश्वर चिदंबर कृपात्मक तनसुते जयत्वाचार्य योगिराट श्रीनिवास महागुरो चिदंबरेशो विजयते. दहा नोव्हेंबर रोजी कार्तिक वद्यषष्ठी या दिवशी चिदंबर महास्वामींची जयंती आहे. चिदंबर महास्वामींच्या जन्मोत्सव प्रित्यर्थ सकाळी सहा वाजता रुद्राभिषेक, त्यानंतर दुपारी बारा वाजता पाळणा, संध्याकाळी सहा वाजता पालखी सेवा आहे. त्याच्या आधी सात, आठ, नऊ या तारखेला रोज संध्याकाळी साडेसहा वाजता वेदमंत्राचा घोष आहे. तरी सगळे भक्तांनी चिदंबर महास्वामींचा अनुग्रह संपादन करावा.
चिदंबरा चिदंबरा शिवहर शिवहर चिदंबरा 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 शिवहर शिवहर चिदंबरा चिदंबर नमस्ते अस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावास चिदंबर नमोस्तुते. औदुंबर निवासी भक्ताभिमानी राजाधिराज शिव चिदंबरेश्वर महाराज की जय.
तसंच यावेळी सर्व श्री चिदंबर महास्वामी भक्तांनी श्री चिदंबर जन्मोत्सवाच्या दिवशी दर्शन आणि तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. तसंच या दिवशी जर अभिषेक सेवा किंवा इतर सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यांनी चौऱ्याऐंशी शेहेचाळीस तेरा सतरा वीस अथवा अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा सत्याहत्तर छप्पन्न या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.